नमस्कार, जय जय रामकृष्ण हरी. संतकृपा या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. योगिनी एकादशीच्या सर्व श्रोत्यांना खूप खूप शुभेच्छा. आज आपण येणाऱ्या आषाढी वारी विशेष विठ्ठलाचा सुंदर अभंग ऐकणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि असेच नवनवीन अभंग, गवळणी, भजन ऐकण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. विठ्ठला मी आलो तुझ्या पंढरीला, विठ्ठला मी आलो तुझ्या पंढरीला, सासर माहेर तुझ्या पायरीला, सासर माहेर तुझ्या पायरीला. विठ्ठला मी आलो तुझ्या पंढरीला, विठ्ठला मी आलो तुझ्या पंढरीला, सासर माहेर तुझ्या पायरीला, सासर माहेर तुझ्या पायरीला, सासर माहेर तुझ्या पायरीला. विठ्ठलाचे नाम माझ्या हृदयात, विठ्ठलाचे नाम माझ्या हृदयात, साठविले मोती पंढरपुरात, साठविले मोती पंढरपुरात. विठ्ठला मी आलो तुझ्या पंढरीला, विठ्ठला मी आलो तुझ्या पंढरीला, सासर माहेर तुझ्या पायरीला, सासर माहेर तुझ्या पायरीला, सासर माहेर तुझ्या पायरीला. विठ्ठलाचे नाम साखरेचे पुडे, विठ्ठलाचे नाम साखरेचे पुडे, युगी मार उडी उडी नारायणा, युगी मार उडी उडी नारायणा, युगी मार उडी उडी नारायणा. विठ्ठला मी आलो तुझ्या पंढरीला, विठ्ठला मी आलो तुझ्या पंढरीला, सासर माहेर तुझ्या पायरीला, सासर माहेर तुझ्या पायरीला, सासर माहेर.
तुझ्या पायरीला. विठ्ठलाचे नाम साखरे चारवा, विठ्ठलाचे नाम साखरे चारवा, कोण करे हेवा तुका म्हणे, कोण करे हेवा तुका म्हणे, कोण करे हेवा हेवा तुका म्हणे. विठ्ठला मी आलो तुझ्या पंढरीला, विठ्ठला मी आलो तुझ्या पंढरीला, सासर माहेर तुझ्या पायरीला, सासर माहेर तुझ्या पायरीला, सासर माहेर तुझ्या पायरीला. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. पंढरीनाथ भगवान की जय. धन्यवाद.